श्री स्वामी समर्थ. तर आज अशा प्रकारे सुंदर रांगोळी काढलेली आणि ह्या रांगोळीची सुद्धा श्रियालने वाट लावलेली.
श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. क्रिएटिव्ह सुवर्ण हे आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर इथे आज आहे गुरुवार, इथे आपले स्वामी आणि काल होती संकष्टी, कालचीच पूजा आहे. आज काहीच मी केलं नाही. सकाळी उठल्यापासून गडबड गडबड गडबड, कामं सगळी आवरली पहिले, त्यानंतर सुंदर तयारी केलेली अशी आणि चाललो आहे. यांचा फोन बिघडलेला आहे, तर रिपेअर होतो का बघूया. गॅलरीमध्ये घेऊन चाललो आहे कल्याणला. जर रिपेअर झाला तर ठीक आहे, नाही झाला तर मग आता इत जिथनं आम्ही घेतलेला ना, ओप्पोचा फोन आहे, जिथनं घेतलेला, तर फोन खूप भारी आहे, म्हणजे खूपच भारी आहे. मा माझाच फोन आहे तो, सगळ्यात अगोदर मी घेतलेला आणि मग त्याची क्वालिटी, त्याच्यामध्ये जे जे काही फंक्शन आहेत ना ते एक नंबर आहेत. आज आणि हा ज्या फोनमध्ये आज मी शूट करते तो सुद्धा ओप्पोचाच आहे. त्यामध्ये तेवढे दोघांची प्राईस सेम होती, पण त्या हा तो अगोदर घेतलेला आणि हा दोन तीन चार महिन्यांनी घेतलेला. तर ह्या तेव्हा फोन आलेला, पण ह्याच्यामध्ये जेवढे फंक्शन आहेत ना तेवढे त्याच्यामध्ये. आणि जर शूट वगैरेसाठी ना मी सांगेल ओप्पोचा फोन बेस्ट आहे, कारण का त्याच्यामध्ये जी कॅमेरे क्वालिटी आज तुम्हाला मी इथे दिसतीये, माझा रंग टोन ना एवढा ब्राईट नाही आहे. आता मी मेकअप पण केले, पण माझी मेकअप साधी असते, पण तरीसुद्धा ह्या फोनमध्ये तो जास्त ब्राईट आणि जास्त सुंदर दिसतो. एवढी पण काय वाईट नाही आहे, पण माझा कलर टोन गव्हाळ आहे, तर त्यामुळे ह्या फोनमध्ये म्हणजे शूटसाठी ओप्पो फोन is best मी बोलेल. मग छान शूट होतं, कारण का जे माझा फोन ज्यांनी ज्यांनी आज शूट केले आणि त्यांच्याकडे आयफोन आहेत ना, ते सुद्धा बोलतात का क्वालिटी भारी वाटते या फोनमध्ये, फोटो छान येतात. तर ओ जे आयफोन यूज करतात ते सुद्धा, म्हणजे माझे रिलेटिव्ह. तर असं आहे. तर मग आता बघणार आहोत आम्ही, बहुतेक आता कोणता आला असेल तो बघू. खूप महाग आम्ही काही घेणार नाही, तीसच्या आतमध्येच. तर बघूया का कोणता आता आला असेल तो. आणि गॅलरीमध्येच चाललो आहे मुद्दा म्हणून मी अशी बोलते घेणार नाही, कारण का त्यांना ते त्यांचं मत आहे का आपण नवीन घेऊया, आणि माझं मत आहे तो जर, कारण का त्याच्यामध्ये जे फंक्शन आहेत ते ह्या फोनमध्ये पण नाही, मी तुम्हाला सांगितलं. आणि ह्यामध्ये ना खरंच खूप स्टोरेज होतो, त्या फोनमध्ये अजिबात स्टोरेज व्हायचा नाही. सेम सगळं घेतलं आहे मी बघून, तरी का माहीत नाही तो फोन भारीच निघालेला. त्याला आत्ता हल्ली तीन वर्षांनी त्याला प्रॉब्लेम आला आणि अचानक त्याचा जो म्हणजे काय प्रॉब्लेम आले ते सांगते. त्याचा ना जो स्क्रीन आहे ना ती एक ठिकाणी थोडंसं ब्लू कलर आलेला आणि मला ते जाणवलं, कारण का मी माझे व्हिडिओ कधी कधी बघते किंवा श्रियाला गाणी लावून देतो, तर इथे ब्लू डॉट आलेत, एक दोन डॉट आलेले आणि हळूहळू साधारण आठ दिवससुद्धा नाही झाले तर ते डॉट म्हणजे डॉटचं पूर्ण अर्धी स्क्रीन ब्लू झालेली आहे. मी तुम्हाला दाखवेल जर ह्यांच्या ह्यांच्याकडे फोन असतो त्यामुळे मला शूट करायला जमत, त्यांनी दिला माझ्याकडे तर मी तुम्हाला दाखवते किंवा आपण गेलो ना गॅलरीमध्ये तिथे बघू. तर मग ते त्याचं काय होऊ शकतं का? आता आम्ही ज्या दुकानातनं घेतलेलं त्याच्याकडे गेलो तर तो डायरेक्ट आम्हाला सांगा हे असं मग पूर्ण होईल, मग तो डे डे डेटा मग ते पूर्ण ब्लू होईल आणि मग तो डेटा ट्रान्सफर करता येणार नाही, मग असं होईल तसं होईल. मग ह्यांचं हे एकदम ह्यांना वाटलं का असं तसं, मग त्या ह्यांना एकदमच त्यांनी सांगितलं का तुम्ही नवीनच घ्या. तर माझं मत होतं का आपण बघूया, कारण का मग जर होत असेल त्याचं काही काम तर मग ते करूया. गेले ते गेले पाच सहा हजार जातील जास्तीत जास्त, पण जर नसेलच होत, ऑप्शनच नसेल तर मग आपण नवीन घेऊया. तर बघूया आता काय ह्यां ह्यांचं मत आहे का घेऊया नवीन, माझं मत आहे त्यालाच करूया. कारण का कधी कधी आपल्याला एखादा फोन आवडला आणि त्याच्यामधले जे फंक्शन आवडले काय किंवा काय तर सगळ्याच फोनमध्ये नसतात हे मी जाणून आहे आता, कारण का सेम प्राईजवाला हा सुद्धा फोन आहे, ह्याच्यामध्ये तितके फंक्शन नाहीत त्या त्याच्यात जे आहेत ते. तर असं आहे. तो फोन आता ओप्पो काहीतरी मला आता लक्षात पण नाही, ट्वेंटी वन आहे का ट्वें नाईन्टीन काहीतरी आहे, मला पण लक्षात नाही. तर त्याचे बॉक्स आहेत अजून आमच्याकडे, मी ठेवलेलेच म्हणून, कारण का ठेवले आठवण म्हणून. तर असे आहे, ऐसा आहे मेरा. और आणि आम्ही चाललो आहे आता, बघूया काय होते ते. आवडल्यास घेऊ किंवा तो रिपेअर होत असेल तर रिपेअर करू, तसं सांगेल. कारण का हे माझ्याबरोबर झाले, मग तुम तुम्हाला सांगू शकते मी का दुकानवाले आपल्याला कसं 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 फसवतात ते. <laughs> मी मी यांना अगोदर बोलले, दुकानवाला मला बोलला का तुम्ही चेंजच करा. म्हणलं नाही, चला चेंज कर, एवढा महागाचा फोन आणि लगेच चेंज करा, म्हणलं नाही, असं मी माझं मत होतं. तर आता बघूया काय होतं, आपण गॅलरीमध्ये गेल्यावर आपल्याला समजेल. आणि चला.
तर कल्याण फुल मार्केटच्या इथे आलेलो, आईला जत्रेसाठी काही फुलं वेण्या वगैरे पाहिजे होत्या देवीसाठी, त्या घेतल्या. आणि त्याच्या समोरच सर्वोदय मॉल आहे, तिथे ओप्पोची गॅलरी आहे. बऱ्याच जणांना माहीत असेल, या साईडला राहतात त्यांना. तो त्या गॅलरीमध्ये ओप्पोच्या फोन दाखवायला आलेलो आणि श्रियाला खूप मजा आलेली. त्याला असं वाटलेलं आम्ही थिएटरला चाललो आहे पिक्चर बघायला आणि तो समोरच बघत होता. तर त्याला आनंद झालेला. आणि खाली गाडी होती ना, तर त्याच्यात त्याला बसवलं, जातानाच बघून गेलेलो आम्ही. मग आल्यावर बसवलं ह्यांनी आणि त्याला खूप मजा आलेली. खूप म्हणजे ना त्याचा आनंद गगनात मावत नाही ना हा प्रकार झालेला. आणि त्याला असं वाटत होतं का मी स्वतः गाडी चालवतो, खूप मजा आलेली.
त्याला असं वाटतं मी स्वतः चालवतो, त्याला किती मजा आली बघ.
सगळं काही ऐकून आम्ही फायनली आम्ही ज्या दुकानात फोन घेतो त्याच दुकानात आलो आणि त्याने आमच्या माती हा फोन मारला. असं बोलत नाही आहे, पण मलासुद्धा आवडला आणि ओप्पोचा हा फोन मी घेतला. तर मला पर्सनली आवडलं. त्यांनी जे जे एक्सप्लेन केलं ते उसके जाल में फस गई असं बोलायला हरकत नाही. तर फोन तुम्हाला माहीत असेल प्राईज वगैरे.
हा नवीन फोन श्रियालचा आणि आम्ही पहिला व्हिडिओ. श्रियाल इकडे बघ, आपला पहिला व्हिडिओ. हाय कर. तर हा फोन मी घेतला आणि ह्यांनी हे आपण याचा व्हिडिओ बनवला, पण तो यांच्या मोबाईलमध्ये गेला आहे ना, पण तो त्याच्याकडे आहे, त्यांनी बनवलं, पण त्यांनी उभा बनवलाय.
आहे आहे.
हा आडवा व्हिडिओ.
तर सगळ्यात अगोदर घरी आली आहे आणि असा अवतार आहे. आईकडे गेलेलो दुपारी, आम्ही जेवलो नव्हतो. आमचा ना डेटा ट्रान्सफर व्हायला खूप वेळ गेला आणि ते करता करता मला आता कंटाळा आलेला. मी माझं तोपर्यंत बाज पलीकडे पलीकडनं आम्ही फोन घेतला ना, तर तोपर्यंत मी बाजारात वगैरे गेलो आणि बाजारात गेलो आणि त्यानंतर म्हणजे तिथे दुकानामध्ये हे आणि हे आणि तो आपला हर्ष आणि हे होते आणि श्रियाल लाट घेऊन होते ते दोघंजणं आणि मी एकटी गेली, कारण का मी त्या दिवशी बाजारात ना भरपूर साऱ्या गोष्टी आणलेल्या, त्याच्यामधून दोन गोष्टी मला चेंज करायच्या होत्या, तर त्या चेंज करायला गेलो आणि त्यानंतर बरंचसं असं काही केलं. इथे ना मला आज आंबा आला आहे, मी आंबे न खाता काय माहीत नाही, दुखते पण तिथे. तर असं आहे. आणि आता हा जो कॅमेरा आहे ना तो चेंज झालेला आहे, कारण का ह्या कॅमेरामध्ये नवीन फोनमध्ये हे शूट होते आणि एकदम क्लिअरली वेगळाच आहे, माहीत नाही मला सेटिंग करायला लागेल. तर असं आहे आणि छान वाटते. म्हणजे मी फिल्टर लावूनच शूट करते हे मी सांगते, कारण का माझी गव्हाळ स्किन आहे, मी अगोदरच सांगितली, पण त्याच्यामध्ये किती वेगळं दिसत होतं ना, ह्याच्यामध्ये वेगळं दिसते. तर असं आहे आणि ह्याच्यामध्ये वेगळं दिसतं, म्हणजे माझा मेकअप पण उतरले. आता वाजले संध्याकाळचे साडेसहा. मी लावते दिवाबत्ती लावते देवापुढे आणि ह्या फोनला चार्जिंगला लावायला ठेवले आणि तिथनंच तुमच्याशी बोलते. मशीनीचा आवाज जसं मशीनसुद्धा लावले, सकाळी मशीन लावली नव्हती. श्रियालचं सगळं आवरता आवरता मला मला वेळ मिळेल तसे मी कामं करत असते, कपडे धुवत असते तसं, किंवा आमच्याकडे पाणी येतं तशी कामं मी करत असते. तर आता डोकं जड झाले एकदम, होते दुपारभर आम्ही बाहेर होतो ना त्यामुळे. तर आता आवरते सगळं घरातलं आणि नवीन फोन घेण्याची खुशी माझा नाही ॲक्च्युली हा, ह्यांना ना ह्यांचं असं असतं प्रेम आहे बाई, प्रेम आहे म्हणून तर मला फोन दिला. यांचं म्हणणं असतं का मी मी त्यांना बोलली मला मला नको आहे, तुम्ही घ्या, थोडासा कमीवाला घ्या, पण यांना हाच घ्यायचा होता. आणि याची प्राईस तर बाबा म्हणजे
मला हा फोन, मला महागाचा फोन घ्यायचाच नसतो, त्यामुळे असं असतं. आणि आनंद आहे, घेतला आता, घेतला तर घेतला, तर त्यांनी मला दिला तो आणि आता आहे. आणि पहिले मी विचार केला का मी शूट करते आहे, खरं तर मला स्वामींचं शूट करायचं होतं, पण मी बाहेर होती त्या दरम्यान माझे दोन तीन शूट झालेलं. मग मी विचार केला का पहिले मी हा फोन आंघोळ वगैरे करते, आता बाहेरनं आले दमले पण खूप, तर पहिले फ्रेश होते. श्रियाला फ्रेश केला, आंघोळ घातली, त्याला झोपी घातलं, त्यानंतर कपड्यांची सगळी कामं केली, तोपर्यंत फोन चार्जिंगला ठेवलेला आणि आता चार्जिंग झाली असेल बहुतेक, पण चार्जिंगवरनंच बोलते आहे मी. आता ह्याच्यामध्ये भरपूर काही अशा सिस्टम आहेत ते मला शिकायला लागतील, त्यांनी सांगितलं बरंचसं काय काय आहे, तर बघूया. श्रावणी आहे, हर्ष आहे, ते दाखवतीलच मला काय काय यूज करायला पाहिजे, मी या फोनचा कसा वापर करायला पाहिजे. आणि थकली आहे आता, पहिले मी आता फ्रेश होते, न्हाऊ करते स्वतःचं, श्रियालचं न्हाऊ करून त्याला झोपवलं, आता स्वतःचं करते आणि त्यानंतर दिवाबत्ती करते आणि मग देवाजवळ फोन ठेवून आपण आणतो ना नवीन वस्तू, त्याला हळद कुंकू वगैरे वाहतं, तर तसं करते. तर पहिले न्हाऊ घालते, दिवाबत्ती करते, त्यानंतर हे काम करते. खरं तर आपण वस्तू आणल्या आणल्याच करतो, पण आता काय आपण वस्तूच अशी घेतली आहे का त्यामध्ये आपलं शूट व्हायलाच पाहिजे. येताना सगळीकडनं म्हणजे स्टार्टिंगला दुकानातच शूट झालं, त्यानंतर मग विचार केला जाऊ दे आपण नंतर घरी गेल्यावर ठेवूया. आणि देव काय तर आपल्या आनंदामध्ये देवाचा आनंद असतो. माझ्या स्वामी माझ्या पाठीशी आहेत तोपर्यंत सगळंच चांगलं होणार आहे आमच्याबरोबर, तर असं आहे. आणि विचार केला नव्हता मी फोन घेईल, म्हणजे काही नॉर्मल विचार नव्हता, मी मला नाही, म्हणजे हा फोन ह्यांचाच आहे ॲक्च्युली, पण त्यांनी मला दिला. तर विचार केला नव्हता घेईल, कारण का मला असं वाटलेलं का आपण चेंज करू. आणि मला असं वाटतं का आपण जेव्हा मी त्या दुकानवाल्याला सुद्धा बोलली, तो बोलत होता तुम्ही वॉरंटी करा, गॅरंटी म्हणजे गॅरंटी वगैरे करून घ्या पैसे भरून. तर मी बोलली काही फायदा नाही, तुम्ही गॅरंटी जरी दिली ना तरी तुम्ही त्याच्यामधनं काहीतरी फोल्ड काढून तुम्ही कसं त्या कट मारायचं असतो ना तुम्हाला, का असं नाही तसं नाही, मग ह्याची आम्ही गॅरंटी नाही दिली, त्याची आम्ही गॅरंटी नाही दिली, असं नाही तसं नाही, तर तुम्ही करणार आणि आमचे पैसे वाया जाणार, मला माहिती आहे. मी सरळ त्या दुकानवाल्याच्या तोंडावरच बोलली, तर तो बोलतो असं नाही आम्ही बोलतो तसं. मी म्हणलं नाही, मी तर आता एवढं वर्ष एवढ्या गोष्टी खरेदी करते आणि त्याच्यावरनं मला एक गोष्ट नक्की समजलेली आहे, नवीन वस्तू एक वर्षाच्या अगोदर खराब होत नाही, त्याच्यामुळे तुम्ही एक वर्षाची गॅरंटी देता आणि दुसऱ्या वर्षाची तिसऱ्या वर्षाची तुम्ही आमच्याकडनं करून घ्यायला बघता, म्हणजे पैसे आमच्याकडनं दोन तीन हजार. आता या फोनला गॅ वॉरंटीसाठी सत्तावीसशे रुपये सांगितलेले एक वर्षाची, मग त्याच्यानंतर तुम्ही तेराशे रुपये भरून पुढच्या आणखी वर्षाची करू शकता, असं काय काय स्कीम त्यांनी मला सांगितलेले. पण मी त्यांना सांगितलं जे होईल ते होईल, मी का माझे दोन तीन तीन चार हजार रुपये खराब करू, राहू दे बरं, जे मला माहीत आहे फोन आपला आपण कसा वापरायचा तो कसा नाही तो आपल्याला आपला माहीत असतो. त्यामुळे आणि तुम्ही दिली ना जरी जरी तुम्ही बोललात ना तोंडाने तरी तुम्ही लिहून दिलात ना तरी जेव्हा आम्ही येणार ना तेव्हा तुम्ही आम्हाला दहा फेऱ्या मारायलाच लावणार आणि काही ना काही त्याच्यामधनं फोल्ड करून तुम्ही सांग नाही आम्ही ह्याची नव्हती दिली, आम्ही त्या पार्टची नव्हती दिली, आम्ही ह्या पार्टची नव्हती दिली, आम्ही असं नाही ती ह्याची नव्हती, ती वॉरंटी होती, ती गॅरंटी नसते कसली, असं तुम्ही बोलू ना आम्हाला, फसवणारच. त्यामुळे हाय ते आहे. कारण का मी अगोदरच्या दोन्ही फोनला एक्स्ट्रा वॉरंटी लावून घेत गॅरंटी गॅरंटी एक्स्ट्रा गॅरंटी लावून घेतलेली. वॉरंटी तर आपल्याला मिळते, कसली मिळते देवाला माहीत, पण मिळते. पण मग मला असं मग आम्ही विचार केलेला का जाने दो, नको बरं. हे प ह्यांच्या तोंडातनं पण ते एकाच वेळीला तेच निघालं का नको नको आम्हाला, आणि आमच्या माझ्या पण तोंडातनं तेच निघालं का नको नको. म्हणून मग आम्ही दोघंजण एकमेकांकडे बघितलं आणि बोललं हां बरोबर, नको आम्हाला, तुम्ही आता काहीच स्कीम सांगू नका. ऑलरेडी मी जास्तीचाच महाग मला वाटतं फोन घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये अजून नको खर्च, म्हणून आम्ही नाहीच बोललो. तर असं आहे. आणि आता आलो आहे घरी, आता आवरते आणि मला असं वाटतं ब्लॉग इथे एंड करते, कारण का मला खूप कंटाळा आलेला आहे. देवाजवळ फोन ठेवतो, तुम्हाला दाखवते शूट आणि स्वामींचं पण दाखवते. आपल्या ह्या फोनमध्ये तर शूट होणार, ह्या ब्लॉगमध्ये फोन घेतला तर त्या ब्लॉगमध्ये स्वामी असणारच आहेत. मी सुद्धा माझा आवरते आणि मग स्वामींना आज गुरुवार आहे मेन म्हणजे वाटलं नव्हतं आता फोन घेऊ, मला वाटलं मी रिपेरिंग ते करेल आणि येऊ, पण नंतर विचार केला का ह्यांनासुद्धा जरुरी आहे फोन, माझ्यासाठी सुद्धा तितकाच जरुरी आहे. त्यामुळे मग आपलं मग आडायला नको कोणतीच कामं, त्यामुळे आम्ही मी घेतलं घेण्याचा डिसिजन घेतला. कारण का मी खरं तर एखादी वस्तू खूप म्हणजे असं विचार करून घेते आणि फायनली घेतला. हा हा फोन तर विचार करून नव्हता घेतला. श्रावणीचा खूप दिवसापासून तेच चाललेलं, मग मी हा पप्पाचा फोन खराब होत चालले, आपण तो घेऊया जो आता आला आहे तो. गुढीपाडव्याला हा लॉन्च झालेला फोन ना, तेव्हा तिथं तेच चालले. मी म्हणलं चल गं, असं काही नसतं, काही नको बरं. तर हो ती तिचं तेच चाललेलं. तर फायनली तिच्या मनासारखं झालं आणि ती पण खुश होती. ॲक्च्युली ती तिला मी बोललेली चल तू सुद्धा, पण ती आईकडे गेलेली आहे ना, तर ती तिला बोलली हर्ष आलेला त्याच्याबरोबर आहे, पण ती नाही आली, तिला कंटाळा आलेला. पण नाही आली बरं झालं, कारण दुपारभर ना उन्हामध्ये आम्ही तर ए सीमध्येच होतो, पण तरीसुद्धा बाहेर होतो ना, त्यामुळे. आणि मी थोडा वेळ गेलेली बाजारात, त्यामुळे माझं डोकं जड झालं. फ्रेश होते, सगळं आवरते आणि मग भेटते तुम्हाला थोडा वेळ.
कोणतीही नवीन वस्तू आली का ती आपण देवापुढे ठेवतो, त्याच प्रथेप्रमाणे इथे मी माझा फोन देवापुढे ठेवलेला, त्याला हळद कुंकू वाहिलं, छोटीशी पूजा आणि देवाला प्रार्थना केली का चांगला चालावा हा फोन. आणि मला पर्सनली ओप्पोचा फोन हा शूटसाठी चांगला वाटतो, त्यामुळे घेतला. इथे आपले स्वामी. चला आजचा ब्लॉग इथे एंड करते. तुम्हाला आवडला असेल तर जरूर लाईक शेअर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया छानशा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता बाय.